ऊस रस टाका, रस टाका, आम्हाला रस टाका. इकडून घे, इकडे अलीकडे. जालना जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी कशी आहे, काय लोकांच्या प्रतिक्रिया आहेत, हे जाणून घेण्यासाठी आलो होतो. जालना बीड हा महामार्ग आहे आणि या महामार्गावर माझ्या पाठीमागे दिसत आहेत महिला आहेत, तर त्या झूम करून दाखवा. त्या महिला आहेत पाठीमागं या ठिकाणी ऊसाचा रस जो आहे तो लोकांची सेवा करतात. आम्ही जर पाहिलं तर आमच्यासारखे तरुण रस्त्यानं बिना कामाचं फिरतायत, नोकऱ्या नाही आहेत, व्यवसाय कुठला करावा अशा प्रकारचे प्रश्न घेऊन फिरतायत. आम्हाला व्यवस्थित कामं नाही आहेत, शासनाकडे नोकऱ्या मागतायत. या सगळ्या गोष्टी असताना एकीकडं कशा प्रकारे महिला व्यवसाय करतायत आणि त्या उपजीविका भागवतायत, कुटुंबाला हातभार लावतायत, कुटुंब प्रमुखाला हातभार लावतायत, त्या महिला आहेत. आणि असं असताना कुठेतरी तरुणांना, युवकांना बोध घेण्यासारखी ही गोष्ट आहे. त्या महिला आहेत आपल्यासोबत, त्या बोलतायत का आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. हे सगळं कुटुंब आहे त्यांचं, त्या महिला आहेत, आपण त्यांच्याकडे बोलतायत का जाणून. ताई इथं या, इथं या. ते बोलत नाही आहेत, त्यांना बोलता येत नाहीये. ते बंजारा समाजाच्या आहेत त्या, त्यांना marathi फार चांगल्यापैकी बोलता येत नाही, मग त्यांना विनंती केलेली आहे पण ते बोलायला तयार नाही आहेत. खरं तर या सगळ्या गोष्टीकडे सगळ्या महत्त्वाची गोष्ट आहे, या दोघी महिला आहेत इथं, त्या रसवंती चालवतात आणि काय त्यांच्या भावना त्यांना बोलता येते का विचारतो. तुमचं marathi महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. खरं तर तुम्हाला बोलायची विनंती करणार आहे, कारण की आमच्यासारखे तरुण आहेत रस्त्यावर, कामं नाही आहेत, नोकऱ्या नाही आहेत म्हणून फिरतात, मात्र तुम्ही या ठिकाणी जे आहे त्या कुटुंबाला हातभार लावतायत. कसं वाटतंय, काय तुम्ही कुठपर्यंत शिकलायत, काय सांगता येईल तुम्हाला? शाळा कुठपर्यंत शिकलायत?
दहावी, दहावी.
दहावी शाळा शिकलायत.
हां.
बरं बरं. कधीपासून हे रसवंती चालवताय तुम्ही?
7 वर्ष झाले आम्हाला रसवंत.
7 वर्ष झाले.
हां.
कोणतं गाव आहे तुमचं? हेच का?
हां.
शेती वगैरे आहे तुम्हाला?
हां.
शेती आहे का?
आहे.
रसवंती कधी कसं वाटलं, कधी का वाटलं तुम्हाला की रसवंती चालवावं, शेतात काम नाही,
शेत.
शेती व्यवस्थित कामं नाही,
हां. उन्हाळ्यात.
उन्हाळ्यात दोन पैसे मिळावेत, कुटुंबाला हातभार लागावा.
हां. हां.
कसं शिकला तुम्ही? ते हँडलही मारलं मगाशी लाईट आम्ही पाहिलं तर.
सगळंच शिकावं लागतं पोटासाठी.
हां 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 कुटुंबाला हातभार लावला पाहिजे.
काहीतरी काम करावं लागतं कुटुंब. हां.
हे दोन्ही तुम्ही 3-4 जण इथं असता का?
आमचे सगळं इथंच असतात आणि पलीकडून पण आहे दोन्ही साईडला.
मग दोन तुम्ही तुमच्या दोन रसवंती आहेत,
हा, दोन रसवंते आहेत आणि भोजनालय, हॉटेल आहे, नाश्ता पाणी पूर्ण.
भोजनालय, नाश्ता, चाय पाणी डे नाईट चालू असतात, मेहनत करतो.
सगळं चालवतो तुम्ही इथं.
हां.
नाही ते आम्हाला या ठिकाणी कौतुक वाटलं की तरुण आहेत, बेरोजगार म्हणून फिरतात आणि सगळे लोक जात येत असताना तुम्ही एक महिला म्हणून निर्भीडपणे या ठिकाणी उभा राहून व्यवसाय करताय, चांगलं वाटतंय.
हो, चांगलं वाटतंय.
हा.
त्यांच्या कुटुंबातले प्रमुख आहेत, विचारतो इथे या. काय वाटतं तुम्हाला, कशा प्रकारे तुम्ही कधीपासून व्यवसाय करताय?
मी गोवर्धन जाधव, रामनगर राहणारा आणि माझी छोटीशी रसवंती होती आधी. त्या रसवंतीमुळं नोकर लावलं होतं आम्ही. त्या नोकरला 400-500 रुपये रोज द्यायचं, ते काही पुरवठा झालं. मग आम्ही, माझे 2 सुना आहेत, 2 मुलं आहेत, 2 रसवंती आहे माझी, भोजनालय आहे आणि चाय पाणी नाश्ता आहे. आणि शेतकरीला ज्यावेळेस उन्हाळ्यात काम नसतं त्याने शेतकऱ्यांनी ह्या रसवंतीचे व्यवसाय करावा, त्याच्यातून 2 पैसे मिळतात आणि मिळतात बी. आणि त्यामुळे नोकर जे आहे या नोकरला पैसे द्याऐवजी माझ्या सुना आहे 2 शिकलेले, 10वी 12वी सुना शिकलेले माझ्या, त्या हँडल मारून चालू करून रस कस्टमरला येतात. आणि रस बी नंबर 1 आहे. हे रस आहे, रस आपण पिऊ शकता. फक्त 10 रुपयाला रस आहे आमच्याकडं, फक्त 10 रुपयाला रस आहे. लोकांकडे 15-20 रुपये घेतो, आम्ही 10 रुपये घेतो. कस्टमर भरपूर येतं, 2-4-5 हजार रुपये एक रसवंती कमी ती आम्हाला, आणि त्याचाच आम्ही सुखी आहोत.
शेती वगैरे आहे का तुम्हाला?
शेती आहे मला, शेती जवळपास 10-12 एकर शेती आहे, 2 विहिरी आहे.
बर
पण पाऊस नसल्यामुळं दुष्काळी परिस्थिती आहे, त्याच्यामुळं ऊस विकत आणावं लागतं. ऊस विकत आणून जो कारखान्याला द्यायचं आपल्याला, त्यापेक्षा आपल्याला किती पटीनं पुरतं हे शेतकऱ्याला. तर मी तुम्हाला तो शेतकऱ्यांनी हे व्यवसाय, रसवंतीचा व्यवसाय सुरू करावा, जेणेकरून 2 पैसे शेतकऱ्याला मिळतात. आणि उन्हाळ्यामध्ये हा शेतकऱ्यासाठी
बर बर बर.
फायदेशीर आहे.
किती एका दिवसाला किती कमाई होऊ शकते अंदाजे
या दिवसाला माझी कमाई रसवंतीची 3 ते 4 हजार रुपये कमाई होऊ शकते एका रसवंतीची.
एका रसवंतीची? म्हणजे दोन रसवंती तुमच्या जवळ 10,000 रुपये रोज आहे,
नाही नाही, म्हणजे 5-7 हजार रुपये रोज आहे.
रोज आहे.
आणि परत
किती माणसं राबतात या 5-7 हजारामध्ये?
6 ते 7 माणसं राबतो आम्ही.
म्हणजे 1,000 रुपये रोज आहे समजा एका माणसाला, 1,000 रुपये महिना
हो, असं धरून चाला. हो, तर 1000 रुपये त्याच्यामध्ये डिझेल आहे, ऊस विकत आणावं लागतं, खर्च आहे.
खर्च आहे, खर्च आहे. पण दुसरीकडे काय, घरी बसून राहण्यापेक्षा सगळा व्यवसाय चांगला आहे.
सगळे व्यवसाय आहे, सगळे कुटुंब, आम्ही पूर्ण फॅमिली आहे इथं. सगळे कुटुंब माझे पूर्ण कुटुंब, याचं एक बी माझे नातू पंतू जे आहे ते सुद्धा आम्हाला हातभार लावतात. त्यामुळे आम्हाला रोजगार भेटलं आणि सगळं नोकरी एक पण नाही आहे. आणि भोजनालय पण आहे. भोजनालय संध्याकाळी सुरू होतं माझं 10 वाजे ते 2-3 वाजेपर्यंत, रात्री 2 वाजेपर्यंत भोजनालय सुरूच असतं.
रात्री 2 वाजेपर्यंत
आणि स्वस्तामध्ये 80 रुपये नाही भाजी, 120 रुपयेमध्ये फुल जेवण आहे.
फुल जेवण. बरोबर. किती सदस्य तुमच्या कुटुंबामध्ये?
आमच्या कुटुंबामध्ये 6 सदस्य.
6 सदस्य.
हो,
तुम्ही दोघं आणि 2 सुना आहेत,
2 सुना, 2 मुलं आणि नातू छोटे छोटे, समजा 6 लोक आहेत.
6 लोक आहेत. सगळी लोक काम करतात व्यवस्थित?
सगळे लोक कामं करतात.
मुलं तुमचे काय करतात?
मुलं माझे हेच काम करतात.
मुलं व्यवसाय करतात.
हो, मुलं व्यवसाय करतात. मुलं नाईटला नाईटला काम करतात. नाईटला चाय, नाश्ता, जेवण हे ते सांभाळतात.
तर हे होते जाधव कुटुंबीय. खरं तर कौतुकास्पद आहे. सगळीच कुटुंब या ठिकाणी व्यवसाय करतात. 10-12 एकर जमीन सुद्धा आहे. मात्र आता दुष्काळी परिस्थिती आहे, पाऊस नाही आहे, उन्हाळ्यामध्ये बसून काय करायचे, शेतामध्ये काही काम नसतं. मात्र उन्हाळ्याचे 2-3 महिने जे आहे ते अशा प्रकारचा व्यवसाय. 2 रसवंती आहेत, खाली हॉटेल आहे, भोजनालय आहे आणि जवळजवळ 7-8 माणसं आहेत. 7-8 माणसं असताना 5-7 हजार रुपये रोज या ठिकाणी जे आहे ते राबून मिळतो. स्वतः कष्ट करून जे आहे ते पैसे कमवण्याचं काम या ठिकाणी जाधव कुटुंबीय करतात, प्रामाणिकपणे काम करतात आणि कुठेतरी हे प्रेरणादायी आहे. जे लोक म्हणतात व्यवसाय कोणता करू किंवा काय करू आणि विनाकारण नोकऱ्यांच्या शोधामध्ये फिरतायत, यांनासुद्धा हे कुठेतरी प्रेरणा देणारे हा व्यवसाय आहे. दोन्ही सुना सकाळी दिवसा असतात आणि संध्याकाळी 2 मुलं येतात. अशा प्रकारचा हा व्यवसाय या ठिकाणी जाधव कुटुंबीय चालवतात. त्यामुळे हे नक्कीच प्रेरणादायी आहे, सर्व लोकांना प्रेरणा घेण्यासारखं आणि बोध घेण्यासारखं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारचा व्यवसाय करण्यासाठी तुम्ही पुढं आलं पाहिजे. प्रत्येक जणाने व्यवसाय केला पाहिजे आणि व्यवसाय करून पुढं आलं पाहिजे. सर्वांना नोकऱ्या मिळतील असं अजिबात नाही, मात्र नोकऱ्यासुद्धा शासनानं उपलब्ध केल्या पाहिजेत. जे नोकऱ्यास पात्र आहेत त्या लोकांनासुद्धा नोकऱ्या उपलब्ध करून देण्याचं काम सरकारनं करावं, अशा प्रकारची सुद्धा मागणी केली जाते आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Jalna.